नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 30 ऑक्टोबर वार गुरुवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 222, किमान दर 200, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 240 रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक 630, किमान दर 160, कमाल दर 320, सर्वसाधारण दर 240 रुपये कॅरेट. खेड चाकण आवक 328, किमान दर 120, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 160 रुपये कॅरेट. पुणे आवक 1832, किमान दर 100, कमाल दर 240, सर्वसाधारण दर 170 रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक 637, किमान दर 200, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 250 रुपये कॅरेट. सोलापूर आवक 413, किमान दर 80, कमाल दर 400, सर्वसाधारण दर 220 रुपये कॅरेट. पिंपळगाव बसवंत आवक 61,656, किमान दर 40, कमाल दर 280, सर्वसाधारण दर 171 रुपये कॅरेट.